आल्या तुमच्या चेहऱ्याकडे पाहत होतो सगळ्याच्या, कसे दिसू राहिलेत, टोप्यावाले जास्त दिसू राहिले म्हणजे याचा अर्थ शेतकरी जास्त आहे. मित्रो, मला भविष्यकारासारखी माणसाची बी पारख आहे आणि तुम्हाला बी काही काही लोकांची पारख आहे. तुम्ही शेतकरी माणसं आहे, बैल घ्यायला गेले बाजारात तर काय पाहता बैलाचं तुम्ही? दात पाहता ना? हे बा यानं गेल दिसतो बैल. बैलाला दात किती भाऊ? आठ दात हे बैलाला. दोन दाती असला तर गोरा, चार दाती झाला तर टांग्याला धरणं चालतो, सहा दाती झाला तर थोडं ओझं टाकलं चालतं, चार आठ दाती झाला तर तो पक्का बैल झाला, मग नागराला बी चालतो. पण का दात हलायला लागले तर त्याला काय म्हणते तुमच्याकडं? माशी लागली, सगळे दात पडले तर शेवरं झालं. ही गोष्ट खरी की खोटी? बैलाची परीक्षा दाताहून. म्हैस घ्यायला गेलं तर काय करता गोडेगावच्या बाजारला? तिची कास पाहता की किती लिटर दूध देईल, हे खरं आहे की नाही? बैलाची परीक्षा दाताहून, म्हशीची परीक्षा कासाहून, आणि बोकड्या घ्यायला गेले तर उचलून पाहता हे किती किलोचं भरण म्हणून. तुम्हाला ही परीक्षा आहे, ही परीक्षा तुम्हाला आहे. तशी मला बी परीक्षा आहे, कारण मला पंचेचाळीस वर्ष राजकारणात झाले. तुमचे चेहरे सांगते की या वेळेस विठ्ठलराव लंघेला निवडून दिल्याशिवाय तुम्ही राहत नाही. घेतला.